आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या दिवाळी सणाची बाजारात लगबग सुरू झाली असली तरी रत्नागिरी येथील आविष्कार या मतिमंद मुलांच्या शाळेत विविध वस्तू बनवण्याचं कामही वेगानं सुरू आहे आणि दीपावलीला लागणारे विविध साहित्य विक्रीसाठी सज्ज ठेवण्यात आलेत.
महेश पुढे हो.
रत्नागिरीतील आविष्कार या गतिमंद शाळेतील मुलंही दिवाळीसाठी लागणारे आकर्षक असे आकाश कंदील, पणत्या, ग्रीटिंग्स, सुगंधी उटणे, विविध रंगबेरंगी मेणबत्ती तयार करण्यात व्यस्त आहेत. या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठेतही चांगली मागणी असते. या वस्तूंच्या विक्रीतून जो नफा मिळतो त्यातील 60% नफा या मुलांना दिला जातो. गेल्या 30 वर्षांहून अधिक काळ हा उपक्रम या आविष्कार संस्थेत रत्नागिरीत राबवला जात आहे. त्यामुळे या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यास बळ मिळतं.
काम कर, काम कर. किरमिश किरमिश काय नाही.
पांढरो तनिष.
पांढरो तनिष नाही.
शर्ट पांढरा, शर्टाचा पांढरा. हो काका, पांढरो तनिष.
हां हां.
तनिष काय पण काय बोलतो. काम कर. मला पटकन पुसून दे, पॅकिंग करायचे आपल्याला.
एवढं दीदी बाई.
तू काम कर, कोण येऊ दे.
आविष्कार संस्थेच्या निर्देशक नेहा शिवलकर यांनी या ठिकाणी कशा प्रकारे मुलांना प्रशिक्षण दिले जाते याची माहिती दिली आणि दीपावलीची खरेदी आविष्कार मधूनच करावी असे आवाहन केले.
आपल्याकडे कार्यशाळेमध्ये आपण 18 वर्षाच्या वरच्या मुलांना व्यवसाय प्रशिक्षण देत असतो आणि व्यवसाय प्रशिक्षणातून ते विविध वस्तू निर्मिती करत असतात आणि त्यांचा व्यावसायिक पुनर्वसन आपण साध्य करत असतो. आणि आपल्याकडून असे साधारण 40 एक विद्यार्थी आहेत जे कार्यशाळेतून व्यवसाय प्रशिक्षण घेऊन बाहेर व्यवसाय करत आहेत. आणि आपण आता दिवाळीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या वस्तू निर्मिती इथे करत असतो. दरवर्षी आपल्याकडे ह्या वस्तू निर्मिती केल्या जातात. ह्याच्यामध्ये विविध आकाशकंदील आहेत, पणती आहेत, हँडमेड सोप आहे, उटणं आहे, उटणं वडी आहे, कॅन्डल मेकिंग आहे, कागदी आणि कापडी फुलं असतात, विविध प्रकारचे पर्सेस आहेत, बॅग्ज आहेत इत्यादी वस्तू आपण इथे बनवत असतो आणि त्याची विक्री आपण करत असतो. आपण इथे पण म्हणजे स्कूलमध्ये पण तुम्हाला ह्या वस्तू अवेलेबल होत असतात आणि त्याचप्रमाणे आपण बाहेर आपला स्टॉल लावणार आहोत दिवाळीकरिता सावरकर नाट्यगृह.
दरम्यान तिथे पण आपल्या ह्या सर्व दिवाळीसाठी उपयुक्त वस्तूंची विक्री तिथे होणार आहे. त्याचबरोबरीने आपल्याकडे ऑर्डर्स येत असतात आणि आपलं दिवाळी किट आहे जे आपण दिवाळीसाठी खास बनवलेलं आहे. त्यामध्ये दिवाळीसाठी उपयुक्त सर्व वस्तू आहेत एकत्रितरित्या, ते आपल्याला आपल्या आप्तेष्टांना गिफ्ट म्हणून देता येऊ शकतं. असे विविध आपण वस्तू बनवलेल्या आहेत आणि त्याची विक्री आपण इथे करणार आहोत.
आपलं नाव?
नेहा अमोल शिवलकर. आपल्या विद्यार्थ्यांनी निर्मिती केलेल्या वस्तूंची आपण विक्री करत असतो आणि या विक्रीतून जे आपल्याला उत्पादन मिळतं त्या उत्पन्नाच्या 60% रक्कम ही आपण आपल्या विद्यार्थ्यांना मानधन स्वरूपात देत असतो आणि जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये मनोबल वाढवावं आणि आपण केलेल्या कामाचा मोबदला आपल्याला मिळतो, हे एक मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्याची आमची एक वृत्ती असते आणि मुलं मोठ्या उत्साहाने काम करत असतात. आपण होमबेसच्या माध्यमातून मुलांना घरी कामं करण्यासाठी दिलेली आहेत आणि त्यातून हीच विद्यार्थी वस्तू निर्मिती करत आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.